जुन्या आठवणींना उजाळा. सत्य क था, भाग दोनशे एकावन्न. लेखक राजेंद्र लहाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. बरेच काही जुने जाणकार लोक आपल्या वयातील, म्हणजेच जसे मोठे, लहान, वयस्कर, श्रेष्ठ आपण म्हणतो, त्यांनी काही गोष्टी समजावून सांगितल्या किंवा हे कर, ते करू नको, ते कर, हे असं करू नको हे सांगितलं, बोलले तर ते ऐकलं तर त्याचा फायदा आपल्याला होत असतो. परंतु काही गोष्टी आपण ऐकल्या नाही आणि आपल्या मनातीलच आपणच श्रेष्ठ असं जर वागलो तर मग मात्र पश्चातापाशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. पश्चातापच पश्चाताप ही साध्य होण्यासारखी गोष्ट नाहीच. पश्चाताप करूनही काही मिळणार नव्हतं. माझ्या बाबतीतही घडलं होतं. मी ज्यावेळेस उदयपूरला कामासाठी जात होतो त्याच वेळेस तेथील रेल्वेमध्ये मी मुंबईवरून मुंबईवरून बसलो होतो. त्या ठिकाणी बरेचसे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा ते मिलिटरीमधील होते. एका डब्यामध्ये सर्व बसले होते आणि पाच सहा तासातच आम्ही दोस्त बनलो होतो. दीड दिवसाचा सफर होणार होता. त्याच वेळेस त्यांनी मला दोस्ती झाल्यामुळे, मैत्री झाल्यामुळे मला नोकरी देतो म्हणून सांगितले होते. त्यांच्या साहेबालाही त्यांनी तिथे सांगितले होते आणि साहेबांनी मला अजमेरला बोलूनही घेतलं होतं. जयपूरलाही मी गेलो होतो, परंतु मी नाही म्हणून सांगितले आणि नंतर मग मात्र मी पश्चातापाशिवाय मला काही मिळाले नाही. मग मला वाटू लागले मी गेलो असतो तर बरे झाले असते. असेच मुंबईलाही मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पोलिसाशी झालेली झटापटीत, चोरांबरोबर झालेल्या झटापटीमध्ये आणि त्या चोरांची पोलिसाची झालेली झटापटीत मला त्या पोलिसांनी शाबासकी दिली होती. त्या पोलिस पोलिस पोलिसाबरोबर झालेल्या झटपटीमध्ये चार पाच चोरं पकडली गेली होती आणि मीही दोन तीन चोरं पकडून दिली होती. त्याच बक्षीस म्हणून म्हणा किंवा शाबासकी म्हणा किंवा चांगले काम केल्याबद्दल म्हणा, मला तेथील सामंत पी एस आय होते, त्यांनी मला पोलिसामध्ये नोकरी देतो म्हणून सांगितले होते. परंतु मीही त्यावेळेस आडकाठी केली आणि मी मला पोलिसाची नोकरी नको म्हणून त्यांना निक्षून सांगितलं होतं. आणि त्याचप्रमाणे अशा या नोकऱ्या मी चांगल्या सरकारी नोकरी मी करू शकलो नाही. आणि नंतर मला ते कळले की सरकारी नोकरी आणि कंत्राटी नोकरीमध्ये काय फरक असतो. नोकरी कुठलीही असो, परंतु ही नोकरी केली आपण सरकारी नोकरी, ती नोकरीत आपण गेलो असतो तर फार बरे झाले झाले असते. पश्चातापाशिवाय मला माझ्याजवळ काही नव्हते. मी आता पश्चाताप करू लागलो होतो. आई वडीलही मला घरी गेल्यानंतर बोलू लागले होते आणि त्यांनीही मला तेच सांगितले होते, कुठल्याही गोष्टी थोरामोठ्यांच्या ऐकल्या पाहिजे. आम्ही तुला सांगत होतो तू नोकरीला जा, परंतु तू ते काम नाही म्हटल्यानंतर आम्ही काही बोलू शकलो नाही आणि आता पश्चाताप करून काही फायदा नाही. अशाच प्रकारे ह्या सर्व गोष्टी मी मनात साठवून ठेवल्या. आणि एक दिवस आमची मीटिंग उदयपूरला एका गार्डनमध्ये ठरली गेली आणि त्यावेळेस तिथे आर डी सिंग आले होते आणि त्यांनी त्या मीटिंगमध्ये आम्हाला पी एफच्या पावत्या वाटल्या गेल्या, वाटून दिल्या. एक एक वर्षाच्या, दीड दीड वर्षाचे ते पी एफच्या पावत्या त्यांच्याजवळ साचलेल्या होत्या. ते पैसे कट करत होते आणि त्यावेळेस जेमतेम पगार होता, पण तीस तीस चाळीस चाळीस रुपये, पन्नास पन्नास रुपयाच्या त्या पी एफच्या पावत्या आमच्या हातावर ठेवल्या गेल्या आणि माझ्या ज कामाचे फलित झाल्यासारखे मला वाटू लागले. त्या क याच्यामध्ये सुद्धा कंत्राटी पद्धतीमध्ये सुद्धा पी एफ कटतो, म्हणजेच मला काहीतरी याच्यातील मोबदला मिळेल. अशा प्रकारे हे सर्व पश्चाताप माझा निघून गेला होता आणि मी जोमाने परत ते काम करू लागलो होतो.